काहींच्या शाळा सुरू झालेल्या असतील किंवा काहींच्या शाळा अजून सुरू व्हायच्या असतील. अशातच प्रत्येक आईला पडलेला प्रश्न असतो की रोज डब्याला नवीन काय द्यायचं. तर आज आपण असाच एक पौष्टिक आणि एकदम मस्त असा पदार्थ पाहणार आहोत, तो म्हणजे मसाला बटाटा चपाती. अतिशय सोपी रेसिपी आहे, फटाफट तयार होते आणि इतर वेळी नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवू शकता. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक मोठा उकडलेला बटाटा किसून घेतलेला आहे. यामध्ये एक 2 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक 2 चमचे बेसनचं पीठ घालायचं आहे. बेसनच्या पिठामुळे पदार्थाला मऊपणा येतो आणि चवही त्याचे एन्हान्स होते. त्यानंतर एक पाव चमचा हळद, बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, कसुरी मेथी घालायची आहे, अर्धा चमचा धनेपूड, एक पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि एक पाव चमचा लाल तिखट घालायचा आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट. आणि आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मसाले सगळीकडे एकसारखे लागले जातील आणि पदार्थाची चवही वाढेल. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालत जायचं आणि हे पीठ चांगलं असं जसं आपण चपातीला मळतो त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटल्यास यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला मेथी किंवा कोबी किंवा पालकसुद्धा घालू शकता, याने आणखीनच पौष्टिक पदार्थ होईल. आता इथे चांगलं मळून झालेलं आहे, 10 मिनटं आपण ठेवून देऊयात. तर 10 मिनटं झालेली आहेत आणि पुन्हा एकदा कणिक मळून याचे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि आता आपण हे गोळे छान असे लाटायला घेऊयात. हलकंसं पीठ लावलेलं आहे आणि जसं आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही याला घडीसुद्धा घालू शकता. आता एकसारखं असं हे लाटून घ्यायचं आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर इथे तुम्ही पाहू शकता, जशी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने मी लाटून घेतलेली आहे. आता आपण एकसारख्या या पहिला लाटून घेऊयात आणि त्यानंतर भाजून घेऊयात. हवं तर तुम्ही लाटत लाटत भाजली चपाती तरी देखील चालते. आता दुसरे देखील गोळा आपण अशाच पद्धतीने लाटून घेऊयात. अतिशय पौष्टिक असा पदार्थ आहे. तुम्हाला जसजसे हवे तसे यामध्ये तुम्ही पदार्थ आणखीन ॲड करू शकता आणि हा पदार्थ आणखीनच पौष्टिक बनवू शकता. तर इथे दुसरी चपाती देखील आपली लाटून झालेली आहे आणि आपण अशाच पद्धतीने बाकीच्या चपात्यासुद्धा लाटून घेऊयात.
नेक्स्ट स्टेपमध्ये तवा छान गरम झालेला आहे. हलकं हलकं याला तेल लावून घेतलेलं होतं. यावर आता जे आपण चपात्या लाटून घेतलेल्या आहेत बटाटा मसाला चपाती, ते आता यावर टाकायचं आहे आणि दोन्ही साईडने छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मिडियम टू हाय ठेवायची, म्हणजे एकदम व्यवस्थित दोन्ही साईडने छान भाजला जाईल. दोन्ही साईडने छान भाजून झाला की वरतून तुम्ही थोडंसं तूप किंवा तेल किंवा बटर लावू शकता. तुम्ही जर मुलांना डब्यासाठी देणार असाल तर वरून थोडंसं तूप लावलं तर बराच वेळ हा पदार्थ मऊ राहतो आणि आणखीनच पौष्टिक हा पदार्थ होतो. तर आता हलकं हलकं इथे मी तूप लावते. दोन्ही साईडने छान असं तूप लावून घ्यायचं आहे आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे याला, अगदी फटाफट तयार होतो. तर आता इथे तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडने ही चपाती छान अशी भाजली गेलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे या चपातीला. तर अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या चपात्या भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मिडियम टू हाय ठेवायची आहे. यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे उकडलेला आणि बेसन घातलेलं आहे, त्यामुळे बराच वेळ ही चपाती जी आहे ती मऊ राहते, त्यामुळे टिफिनसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर आपली दुसरी चपातीसुद्धा अशाच पद्धतीने आपण भाजून घ्यायची आहे, मस्त खरपूस अशी. यामध्ये तुम्ही भरपूर भाज्या घालूनसुद्धा हा पदार्थ बनवू शकता आणि आणखीनच याची पौष्टिकता वाढेल. तर इथे आपल्या मस्त अशा बटाटा मसाला चपाती तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे आणि अतिशय मऊ अशा या चपात्या होतात, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.